अभिनेत्री तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेला कमळी मालिकेने मोठा धक्का दिला आहे. होय, कमळी ही मालिका आणि वीण दोघांतली ही तुटेना या मालिका यांच्यातील फरक काय, आज आपण या टी आर पी लिस्टद्वारे जाणून घेणार आहोत. झी मराठीच्या या मालिकेची काय आहे टी आर पी, चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी आपल्या Filmy uchapati चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जाणून घेऊया झी मराठीच्या टॉप नाईन मालिकेंची टी आर पी लिस्ट. नवव्या नंबरवरती आहे लाखात एक आमचा दादा एक पॉईंट एकच्या रेटिंगसह. नंबर आठवरती आहे सावळ्याची जणू सावली ही मालिका टू पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. नंबर सातवरती आहे तुला जपणार आहे ही मालिका दोन पॉईंट तीनच्या रेटिंगसह. नंबर सहावरती आहे पारू दोन पॉईंट तीनच्या रेटिंगसह आणि दोन पॉईंट पाचच्या रेटिंगसह आहे तारिणी ही मालिका. तर चौथ्या क्रमांकावर आहे देव माणूस मधला अध्याय दोन पॉईंट सहाच्या रेटिंगसह. नंबर तीनवरती आहे तेजश्री प्रधानची नवी मालिका वीण दोघांतली ही तुटेना दोन पॉईंट सहाच्या रेटिंगसह. नंबर दोनवरती आहे लक्ष्मी निवास तीन पॉईंट दोनच्या रेटिंगसह आणि नंबर वनवरती राज्य करत आहे कमळी ही मालिका तीन पॉईंट सहाच्या रेटिंगसह. म्हणजे झी मराठीच्या सर्व मालिकांपैकी झी मराठीची कमळी ही मालिका नंबर वनवरती आहे. जिथे तेजश्री प्रधानच्या मालिकेला नंबर वनवरती असायला हवं होतं, तिथे कमळी ही मालिका वर्चस्व गाजवतीये. म्हणजेच तेजश्री प्रधानची वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका कमळी या मालिकेच्या दोन टप्प्याने खाली आहे. तुम्हाला झी मराठीची कोणती मालिका आवडते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.